जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची असलेली मराठी या विषयाची प्रश्नांची मालिका आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तरी पण मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण हे जे प्रश्न आपण बघणार आहोत ते तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये नक्कीच उपयोगी पडतील. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न दिलेला आहे, सलील या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर मित्रांनो, सलील म्हणजे होते पाणी. पर्याय क्रमांक बी मध्ये त्याचं तुम्हाला या ठिकाणी उत्तर दिसत आहे. सलील म्हणजे काय तर पाणी. पुढचा प्रश्न दिलेला आहे, भिन्न शब्द ओळखा. तर या ठिकाणी सर्प, वायस, भुजंग आणि अही असे चार शब्द दिलेले आहेत. तर सर्प, भुजंग आणि अही हे सापाचे पर्यायी शब्द आहेत. यामध्ये वायस हा वेगळा घटक आहे किंवा भिन्न घटक आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. या ठिकाणी सुद्धा भिन्न शब्द ओळखा असा दिलेला आहे. तर भिन्न शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. गज, हत्ती, शार्दूल आणि कुंजर. तर मित्रांनो, गज, हत्ती आणि कुंजर हे हत्याचे पर्यायी शब्द आहेत. या ठिकाणी शार्दूल हा वेगळा आहे. ठीक आहे, भिन्न भिन्न घटक कोणता आहे तर शार्दूल. चला पुढचा प्रश्न आहे, मधुकर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर भ्रमर, सखा, मधमाशी आणि मधुर यापैकी पर्याय क्रमांक एक मध्ये दिलेला आहे भ्रमर हा मधुकर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया काय आहे. चला, सत्तेचा विरुद्धार्थी शब्द कोणता? मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. सत्तेचा विरुद्धार्थी शब्द म्हणल्यावर तुम्ही खोटे किंवा असत्य म्हणाल, परंतु ते दोन्ही शब्द तुम्हाला पर्याय दिसत नाही. अर्व, अर्काट, विबुध आणि मिथ्या असे चार पर्याय दिसत आहेत. तर ह्या आगळ्या वेगळ्या पर्यायापैकी नेमका कोणता आहे? तर सत्तेच्या विरुद्धार्थी काय होते? असत्य. मग असत्यला पर्यायी शब्द कोणता आहे? तर त्याला आहे मिथ्या. कोणता आहे विरुद्धार्थी? सत्तेच्या विरुद्ध मिथ्या. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. उन्नती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर मित्रांनो, उन्नतीचा विरुद्धार्थी शब्द होतो अवनती. पर्याय क्रमांक अ मध्ये उत्तर आहे अवनती. ठीक आहे, चला पुढचा आहे व्याख्यान ऐकणारे म्हणजे शब्दसमूहाबद्दल एक शब्द ओळखा अशा प्रकारचा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. व्याख्यान करणारा कोण होतो? व्याख्याता. मग व्याख्यान ऐकणारे कोण होतात? तर व्याख्यान ऐकणारे होतात प्रेक्षक. पर्याय क्रमांक अ. ठीक आहे, कोण होतात? प्रेक्षक. चला पुढचा प्रश्न बघूया. अभियोग या शब्दाचा पर्यायी शब्द कोणता? तर अभियोग, अभियोग या शब्दासाठी आपल्याला पर्यायी शब्द सांगायचा आहे. तर समारोप, खटला, योगायोग आणि अतिलोभ. तर या अभियोगचा अर्थ होतो खटला. काय होतो तर खटला. ठीक आहे, चला पुढचा आहे, खालीलपैकी कोणते एक व्यंजन संधीचे उदाहरण नाही? ठीक आहे, मग व्यंजन संधीचे उदाहरण कोणते कोणते आहेत? तर सन्मती, वाङ्मय, बहिरंग, सदाचार या चारपैकी सन्मती, वाङ्मय आणि सदाचार हे व्यंजन संधीचे उदाहरण आहेत. जो बहिरंग म्हणजे बहिरंग आहे हा व्यंजन संधीचा उदाहरण नाही. पर्याय क्रमांक क. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया.
स्वल्प या शब्दाचा संधी विग्रह ओळखा. स्वल्प काय आहे? तर सु अधिक अल्प बरोबर स्वल्प होतो. सु अधिक अल्प, <clears throat> स्वर संधीचा हा उदाहरण आहे. सु अधिक अल्प बरोबर स्वल्प, पर्याय क्रमांक ब. चला पुढचा प्रश्न बघू. मित्रांनो, सोबतच तुम्ही कॅरी करत चला की यापैकी तुम्हाला किती प्रश्न बरोबर सोडवता येतात आणि तुमच्या तुमचा स्कोअर किती होतो ते सुद्धा तुम्ही स्वतः ठरवत चला. ठीक आहे. खालीलपैकी कोणता एक विभक्तीचा प्रकार नाही? सप्तमी, षष्ठी, सहबोधन आणि प्रथमा. तर मित्रांनो आपल्याला विभक्ती प्रत्यय माहीत पाहिजे. मग विभक्त्या कोणत्या, सॉरी विभक्तीचे प्रकार माहीत पाहिजे. मग विभक्त्या कोणत्या आहेत? तर प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. मग या पर्यायापैकी प्रथमा आहे, षष्ठी आहे आणि सप्तमी, पण सहबोधन लिहिलं आहे. या ठिकाणी काय पाहिजे होता? संबोधन पाहिजे होता, पण या ठिकाणी लिहिलं काय आहे? सहबोधन. त्यामुळे हा विभक्तीचा प्रकार नाही. ठीक आहे. चला पुढचा प्रकार, पुढचा प्रश्न दिलेला आहे, विभक्ती ओळखली जाते. मग विभक्ती कशावरून ओळखली जाते? वाक्यावरून, प्रत्ययावरून, लिंगावरून किंवा वचनावरून. तर मित्रांनो जी विभक्ती ओळखण्याचा तो मार्ग आहे तो आहे विभक्तीच्या प्रत्ययावरून. ठीक आहे. मग विभक्तीचे प्रत्यय आपल्याला माहीत पाहिजे. प्रथमाला कोणते, द्वितीयाला कोणते, तृतीयाला, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधनला कोणते, आणि एकवचनी, अनेकवचनी अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी विभक्तीचे प्रत्यय माहीत पाहिजे. त्यावरून आपण विभक्ती ओळखू शकतो. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रतिवर्ष हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? प्रतिवर्ष म्हणजे काय होईल? प्रत्येक वर्षी, बरोबर ना. मग प्रतिवर्ष हा कोणत्या समासाचा? प्रत्येक वर्षी म्हणजे काय होईल? अव्ययीभाव समास. पर्याय क्रमांक ब अव्ययीभाव समासाचे उदाहरण आहे. प्रत्येक वर्षी म्हणजेच प्रतिवर्ष. ठीक आहे. चला पुढचा आहे, मीठ भाकर या शब्दाचा विग्रह कसा आहे? तर मीठ भाकर मित्रांनो हा सामासिक शब्द आहे. सामासिक शब्दाचा अर्थ होतो मीठ भाकर, म्हणजे याचा अर्थ होतो मीठ घालून केलेली भाकर. मग कोणत्या पर्यायात दिसत आहे तुम्हाला? तर पर्याय क्रमांक बी मध्ये दिसत आहे बघा, मीठ घालून केलेली भाकर म्हणजेच मीठ भाकर. ठीक आहे. कोणता? मीठ घालून केलेली भाकर. जसा पुरणपोळी, पुरण घालून केलेली पोळी, तसा मीठ घालून केलेली भाकर म्हणजेच मीठ भाकर. चला पुढचा प्रश्न बघूया. संजयने सफरचंद खाल्ले या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर मित्रांनो तुम्हाला कर्मणी कर्तरी भावे या प्रयोगावरचा उदाहरण दिलेलं आहे. मग संजयने सफरचंद खाल्ले, मग कर्त्याला सुद्धा प्रत्यय आहे. कर्ता कोण आहे? तर संजय. हां, खाल्ले आणि क्रियापदाला सुद्धा प्रत्यय आहे. ठीक आहे. मग संजयने सफरचंद खाल्ले, मग दोघांनाही प्रत्यय आहे, तर कोणता प्रयोग होईल? भावे प्रयोग. ठीक आहे. पर्याय क्रमांक क, कोणता प्रयोग? भावे प्रयोग. चला पुढचा प्रश्न बघूया.
उंदीर या नामाचे अनेक वचन कोणते? तर उंदरे, उंदीरा, उंदीर यापैकी एकही नाही. तर यापैकी कोणता येईल? उंदीरचा काय होतो? उंदरे होतो. उंदीरचा अनेक वचन उंदरे होतो. ठीक आहे, चला पुढचा आहे भावे प्रयोगाचे वाक्य कोणते? मग भावे प्रयोगाचे वाक्य कोणते म्हणत आहे? ठीक आहे, मग आईने मुलास जेवू घातले, अनिलने पुस्तक वाचले, मी उद्या जाणार नाही आणि सविताने तिची अंगठी हरविली. तर यापैकी कोणता आहे भावे प्रयोगाचे उदाहरण किंवा भावे प्रयोगाचे वाक्य कोणते आहे? तर यापैकी पर्याय क्रमांक क या ठिकाणी मिस्टेक झाले आहे, मी उद्या जाणार नाही हे भावे प्रयोगाचे उदाहरण आहे. कोणतं? या ठिकाणी ब ब झालेला आहे, हा क आहे. ठीक आहे, भावे प्रयोगाचे उदाहरण आहे मी उद्या जाणार नाही. चला पुढचा प्रश्न बघूया. मी रात्री घरी येईन अधोरेखित शब्दाच्या विभक्तीचा अर्थ ओळखा म्हणत आहे. मग अब विभक्तीचा अर्थ म्हणजे तुम्हाला कारकार्थ या ठिकाणी ओळखायचा आहे. मग कारकार्थ दिलेला आहे तुम्हाला अपादान, अधिकरण, संप्रदान आणि कर्म. तर या ठिकाणी रात्री या शब्दाला अंडरलाईन केलेला आहे, रात्री या शब्दाला अधोरेखित केला आहे. मग याचा कारकार्थ काय आहे? तर अपादान आहे. काय आहे? तर अपादान, पर्याय क्रमांक अ. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न दिलेला आहे बालिस बहु बायकांत बडबडला. मग बालिस बहु बायकांत बडबडला कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? अनुप्रास, श्लेष, यमक आणि अपनुती. तर मित्रांनो बालिस बहु ब ब ब ब ब ह्या ब ब ब ब ब या शब्दाची पुनरावृत्ती होऊन नाद निर्माण झाला. मग एखाद्या शब्दाची किंवा अक्षराची पुनरावृत्ती होऊन नाद निर्माण होत असेल तर तो होतो अनुप्रास अलंकार. म्हणजे याचा योग्य उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक अ, अनुप्रास अलंकार. चला पुढचा प्रश्न बघूया काय आहे. मग पुढचा प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे आपल्याला, भूतकाळाचे उपप्रकार पडतात. मित्रांनो भूतकाळाचे किती उपप्रकार पडतात? तर भूतकाळाचे या ठिकाणी चार, पाच, तीन आणि सहा असे पर्याय दिलेले आहेत. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की भूतकाळाचे एकूण उपप्रकार किती पडतात. मित्रांनो अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये हा तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. तरी पण व्हिडिओला लाईक करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचे बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भातल्या कोणत्याही महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापासून कधीच मिस होणार नाही. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.